सर्व धर्म समभावतेचा संदेश देणारा दत्तानी लिनियर सोसायटीचा गणेश उत्सव उत्साहात साजरा. नुकताच पुनर्विकास झालेल्या दत्तानी लिनियर या सोसायटीमध्ये गणरायांचे आगमन झालेले आहे. यंदाचे हे त्यांचे पहिलेच वर्ष. सोसायटीतील सर्व महिला व पुरुष वर्ग यांनी मनोभावे गणरायांची पूजा अर्चना केली. यामध्ये लहान मुलांनी मातीच्या गणेश मूर्त्या बनवून आपली कला सादर केली. यावेळी drawing competition, fancy dress, singing सह इतरही लहान मुलांचे कार्यक्रम घेण्यात आले. त्याचप्रमाणे भजनाचाही कार्यक्रम उत्तमरित्या संपन्न झाला. महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम व महिलांच्या स्पर्धा देखील घेण्यात आल्या. तसेच तीस ऑगस्ट रोजी सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजनही आयोजकांमार्फत करण्यात आले होते. सर्व जाती धर्माची लोक या इमारतीत राहत असून सर्वांनी एकत्र येऊन हा गणेशोत्सव सर्व धर्म समभावतेचा संदेश देत उत्साहात व आनंदात साजरा केला. आज मोठ्या भक्तिभावाने गणरायांना निरोप देण्यात येणार आहे. हा गणेशोत्सव उत्साहात पार पाडण्यासाठी नरेश पुलीपाटी, जय नामदेव, शशांक शहा, यदू नायर, पियुष जैन, महेश आंबेकर, भाविन पारेख, अंकित वैष्णव, निकुंज मैस्त्री, विवेक सिंग, गिजो डेव्हिस, वर्षा नामदेव, पल्लवी पुलीपाटी, कालकी शहा, गुंजन सिंग, कोमल पवार, पिंकी जैन, प्रिया सिंग, ज्योती अहेर, प्रणिता शिंदे या महिला व पुरुष वर्गांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी महिलांनी दिलेल्या विशेष योगदानाबद्दल नरेश पुलीपाटी यांनी सर्व महिलांचे आभार मानले. यावेळी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल प्रसाद महाडिक यांनी महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पाहुयात त्या काय म्हणाल्या.
नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. आज आपण दत्तानी लिनियर या सोसायटीमध्ये उपस्थित आहोत. यंदाचं या सोसायटीमध्ये गणेश उत्सवाचा ग- मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि हे यंदाचं यांचं पहिलंच वर्ष आहे. पाहूया त्यांची तयारी कुठपर्यंत आणि कशा पद्धतीने आहे. नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, काय सांगाल, यंदाचं तुमचं पहिलं वर्ष आहे, कस तुमचं या किती दिवसाचा गणपती आहे आणि तुमचं नेमकं या दिवसांमध्ये काय काय नियोजन तुम्ही केलेलं आहे?
दत्तानी लिनियर मध्ये हे गणपती रायांचं पहिलं वर्ष आहे आणि हे खूप धूमधडाक्यात साजरं होत आहे. पहिल्या दिवशी जेव्हा गणपती आला तर प्रत्येक व्यक्ती घरातले इथे आरतीला हजर असतात. सकाळच्या आरतीचा प्रसाद लावायला तर रांग असते आमची. संध्याकाळी पण भोग चढतात, तर प्रत्येक जण आपापले ताटं घेऊन येतात, तो भोग चढतो.
आणि सकाळी साडेआठला बऱ्याचशा वयस्कर बायका आहेत, त्या येऊन आधी गणपतीचं सगळं आवरतात. म्हणजे कोणालाही काही सांगायची गरज नाही पडत. इथे जे गणपती विराजमान झाले आहेत, असं वाटतंय प्रत्येकाला की आपल्या घरात गणपती बसले आहे, इतका सगळ्यांना आनंद होतोय. नंतर हळूहळू आम्ही स्पर्धेकडे वळलो. मुलां आमच्याकडे इतकी लहान मंडळी आहे, त्यांच्या कॉम्पिटिशन झाल्या, ड्रॉइंगच्या कॉम्पिटिशन झाल्या. सगळ्यांनी इथे गणपती खूप सुंदर सुंदर बनवले आहेत. आणि नंतर क्लेनी गणपती बाप्पांचं आयडल केलं गेलं आहे. तेही बरेच सगळ्यांनी म्हणजे ओपन बुक एक्झाम जशी असते तशा पद्धतीने मुलांनी एन्जॉय केलं आणि गणपती बाप्पांचं मूर्ती साकार केली आहे. आणि संध्याकाळी आरती असतं. आज आमच्याकडे भजन झालं, सगळ्या बायांनी इथे भजन म्हटलं, सगळेजण नाचले आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं. त्यांना थोडासा अल्पहार देण्यात आला. अशा पद्धतीने सगळं सगळेजण एन्जॉय करत आहे. आणि आज आम्ही जागरण गोंधळाचा प्रोग्राम करत आहे. सगळ्या महिला, पुरुष वर्ग सगळे इथे गोष्टी करणार, काही स्पर्धा करणार, अंताक्षरी खेळणार, हौजी खेळणार. यामुळे सगळे वेगवेगळे कल्चर एकत्र आले आणि सगळ्यांना वेगवेगळे भाषेतले गाणे समजले, भजन समजले. तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे की पुढच्या पिढीपर्यंत आम्ही ह्या गोष्टी पोहोचवतोय. तर हे सगळ्यात चांगलं काम इथे दत्तानी लिनियरमध्ये होताना मला दिसतंय.
मेरा नाम वर्षा है और मैं दत्तानी लीनियर की में रहने वाली हूँ. जैसा कि आपको इन्होंने बताया, हमारे सोसाइटी में कितने धूम धड़ाके से गणपति यहाँ पर आए और आज हमने यहाँ पर भंडारे का भी आयोजन किया है, जिसमें कि सभी रहने वाले, बिल्डिंग में रहने वाले सभी आएंगे, यहाँ प्रसाद ग्रहण करेंगे. और उसी के साथ कल हमारा यहाँ पर आई चेकअप है, जिसमें कि हम कम प्राइस में चश्मा भी अम, प्रो, हाँ प्रोवाइड करेंगे यहाँ पर और जिसमें सभी पार्टिसिपेट करेंगे यहाँ पर लोग. और उसके बाद शाम में हम विसर्जन होगा और है जिसमें बच्चों ने बहुत अच्छा प्रदर्शन किया है. सभी बच्चों ने खुल के मन से प्रदर्शन किया उसमें.